गमनले.
राजाच्या बापाने मला पाणी विचारायला लागली. पाणी ठेवलंय का?
म्या ठेवलं होतं की मग पाणी काय तुम्ही ठेवलं होतं का?
आव का तुझा हमाल फिमाल का गुलाम आहे मी आता म्हातारपणाला?
हो हाय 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 माझा हमालच हाय.
हा अगं एवढे म्हणजे देवानं सुना आहेत की दोन तुला, त्या सुनाला माग जा की पाणी. हा तुझा माझा काय नातं आहे आता म्हातारपणाला?
नाही का?
काय आहे का तुझं माझं नातं? हल मला आता कवा म्हणायचं नाही पाणी ठेवलं का पाणी द्या आणि उतरून द्या.
नवरा आणि बायको.
ती सुना जाणं तू जाणं लेका जाणं.
पाणी कशी चमचा द्या
हा
बर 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 बर
नाना.
लय ह्याच्यावानी बोलू नको.
त्याच्यावर बोलू नको माझी भेड व्हायला लागला का काय मला?
हा मग बिहाडवायला नव्हतं काय करायला तर?
हा बियाची मुरत नव ही, बियाची मुरत असती तवाच गेली असती.
हम्म अगं बस आहे सपक तोंडी आहे, बोलू नको लय.
इतक्या इगनातून जर निघाले बाहेर म्हणूनच म्हणलं
हा आज दुनिया सुद्धा नाव ठेवील तुला. आज म्हातारपणाला पाणी विचारते काही.
दोन वेळच्या तोंडावर खेटर घालीत असते या खेटर मला नाव ठेवणाराच या.
हा खेटरच घालाय निघाली दुनियाच्या तोंडावर.
हो म्हणूनच म्हणलं मला नाव ठेवणार जन्मायचे भाड खाऊ कोण जन्मले नाहीत अजून.
हा तुला जन्मायला मी आहे की एवढा मोठा इथं हिरो
म्हणूनच म्हणलं तुम्ही
जन्मायला.
हिरो बघा
ए लोकांकडे कशाला चालली का नरकात तोंड घालाय?
हिरो हिरोनी
खापरात तोंड बघा
खापरा तोंड बघा करून
आणते धुणं धुवायचं पाणी
हिरोच.
सांगायचीच मला पाणी ठेवलंय का मला उतरण?
आहे ना धुणं पाणी कसं घेतलं?
पाणी हिला देतो आणून जळत.
माझं कशाला घ्यायचं
लय
कुमार
ठेवलेलं?
देवाने शब्द काढतीस बोलतीस उग.
कुमार पटकन खबर.
देवावाने बोलायसारखे माणसाच नाही तर देवावाने बोलायची काय गरजच आहे?
तू लय आहेस का?
तुम्हाला असंच बोललं तरच तुम्ही आहोत.
न तू लय आहेस का?
हा तुम्हाला बुतबुत गाय गोरताना जळत पाणी आंघोळीला केल्यावर काय माझा यारवाळी सगळेजण काटा काढताल की.
अग माझे हात हजार बाऱ्या पाय धुवून पिलो तरी तुला असला नवरा मिळायचा नाही.
हो नाही मिळायचा
नाही ना ना भेले कोमी इतकी म्हणते.
हा आहे का माहित?
दलिंदर छाप असला नवरा.
हजार बाऱ्या पाया पड.
उग माणूस म्हणतोय राहू द्या कुठं बोलावा आता नवरा हाया नवरा
अगं आया
हा
हाया.
तुमच्या असल्या भांडणामध्ये ना अंकल आणि पप्पा आले की मग तर पुन्हा त्याची चांगली झुलाई होती या.
हा
काय काय तुला माझी तुला करायला काय आहे हे आहे काय लिचपिच मी?
ना चमचा द्या नाना. चमचे नाही ग नाना चमचा द्या नाना.
हो ती लिचपीच आहे काय हिरो गडी आहे म्हणत ती. कुठं हा घ्या हिरो गडी.
आणखी अंकले कुठे गेलाय ग?
अगं देशात देशात माझंच नाव घेते, तुम्हाला कोणी कुत्रे विचारित नाही.
हो नाही विचारू द्या आम्हाला.
हा खरे म्हणते ते मामा आहेत गडे म्हातारे मामा.
म्हणूनच शंभर दोन चार गाड्या सुटत्यात दारात
हा मग
आला आला टंक्या.
आणि शंभर एक माणूस येत या बघायला.
त्या दिवशी ऑटोवाले आले तर ऑटोवाले आले तर म्हणतात ओ ते शिवाजी सोनवण्याचं घर कुठं आहे हो? शिवाजी सोनवण्याचं घर हा म्हणलं मीच आहे मीच आहे मीच आहे म्हणलं.
कुणी हागून विचारित नाही.
ती काय इथंच ती जानू कोण आहे तुमची?
म्हणूनच म्हणलं कुणी नाही हागून विचारित.
म्हणलं माझी नाथ आहे नाथ आहे. ती म्हातारी कोण? ती म्हणलं सपक टुंडी कोण आहे मला माहित नाही म्हणलं. हा आहे का माहित तुम्हाला? मग असा असतोय आता आपला.
सपक तोंडीनच लावला झेंडा.
हम्म कशाला सपक तोंड.
लय हसायला लागली बा बारकं सोडून तुम्हाला.
आ
हा तिला काय झालं हसायला?
काय
हा
ना ना मी पाणी घेतलंय आणि त्यात मी पाणी ओतलंय, नाना
हम्म
काय
पाणी ओतलंय.
होय?
उगा आपलं चाबरेवानी बोलायची सवय लागली आहे.
काय मला समज.
सगळे हसायले.
आता इथून पुढे कवा मला मन पाणी माग, मला आता पाणी द्या आंघोळ्याला.
हा खोटं बोल पण रेटून बोल.
हा मग तुला सांगतो पाण्याचा हाबाडा कसा असतोय ते, तू नुसता माग आता.
काय मला गरज नाही कुणाचा सांगायचा ना ऐकायचा. म्हणूनच म्हणलं
तुला का नाही नाही त्या भिंगरीवाणी तुला भिंग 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 भिंगवी ना आयला माझ्या होटावर मिशी सुद्धा ठेवणार नाही मी, आहे का माहित?
बिगाय
बघ I
हा
रिकामी ऐका
आय बघ आंटी कशी हसायला लागली.
बघा हा मंडळी हो, असं कुणाच्या घरात असेल का नवऱ्याला
बिगणारी नाचते तर
आले बाबा,
पाणी ठेवून द्या फलाना द्या म्हणतंय हो कोणी?
द्यावंच लागतंय.
हा हा
काय आयर नाही करीत कुणी मला.
आले बाब मामा.
आणि खुशाल वरणावणी तोंडाची मला म्हणते की पाणी ठेवलं का खळबुटावणी तोंडाची.
अहो नाना
म्हणूनच म्हणलं माझे पाय
हा सांगा तुम्ही.
नवरा आई की नवरा मग काय झालं एखादं काम बायकोचं केलं म्हणजे?
माझ्या दहा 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 वेळास मी पाय धुवून पेले तरी मा माझा त्या तुमच्याच्यानं उपकार का कवा फिटणार नाही.
नवरा झाला म्हणजे का तिचा भावरा झालो का? भावरा तिचा भावरा झालो का? हे काय मागतील तुम्ही थोबाडा घेऊन बोलता मला. हा
मायो काय नाना बोलायला लागलेत गै माय.
हा
लय
नाना
तिथे तिकून
चरबटवणी बोलायला.
आईला तसं बोला जाऊ नका हो तुम्ही.
तिकून ती मुंगसावणी तोंडाची हसती, ही कोणी एक हसती या खुदू खुदू खुदू
मग
आता तुम्ही
आमच्या बोलण्याला.
असलं म्हणून काय झालं मग?
बोलत आहोत तसलं नाही पटायचं, कुठं तरी पटलं पाहिजे की.
होय काय समज आहे का तुमचा मला हसण्याचा?
सुन
सुना आहे का म्हणून हसताव का मला?
तसं हसायचं असते का? होय हो.
मला तुमची कड वडताय तर माझ्यावर तुम्ही हे करता नाही का?
हा, सासरा म्हणजे देव असतं, देव सासरा म्हणजे
सासूची कड वाढतात.
होय.
हा
दररोज त्याच्या सकाळ
आमचं नाना
आणि
संध्याकाळ पाया पडावं लागते.
हळूच कळ करते तर नाही ती बोलते तर.
आणि काय काय हसत्यात सासूची कड वाढते आता.
ऐ.
माझी कुणी कडवाडायची गरज नाही.
हा
मी सगळ्याला हाय भरपूर पावलेले. हा सुनायला बिन, लेकायला बिन, नातरुंडा पत्रुंडाला बिन, नवऱ्याला बी.
तुम्ही एकट्याच वाढता आईची कड, कुणीच वाढत नाही आईची.
हा अशी खसा खसा कापायची मुरत आहे मी. माझ्या कशाला तुम्ही नादाला लागता? मी उगा मरिल्यानं बसताय गचगार.
आईचा नाद करायचा नाही नाना. नाद करा पण आईचा कुठं
का
म्हणूनच म्हणलं
काय झाला?
काय झालं?
अगं माझ्या पायाखाली मांजर आहे की पांढर.
असली तरी
आता काय माझं तोंड नाही चांगलं मुंगसावणी.
नसू द्या ना,
मायो
हा
चालू द्या चालू द्या.
काय बोलायला लागले तर
आणि मला
तुमचं तोंड घाण आहे म्हणून.
हा मला दाब देता का होय का सगळेजण मिळून?
बघ I I बघ आंटी कशी हसायला लागली या.
म्हणूनच म्हणलं मी.
आय बघ आंटी कशी हसायला लागली या.
हा मी भिणारी ना असते तर
नानाच्या बोलण्यानं हसायले ग.
आज बघा तुम्ही आज सारी सारी दुनिया माझा आज मोबाईल व्हिडिओ बघून बघा तुम्हाला कसे नाव ठेवतात का नाही ते.
भिवून कवाच गेले असते, नाकाला चुना लावला असता.
हा म्हाताऱ्या माणसाला तुम्ही त्रास देताव का म्हणतात का नाही?
बघू की
आज तुम्हाला सगळे नाव ठेवतात.
म्हातारा माणूस आहे का ते तर न बांड आहे
हा होय
तुम्ही देतात की तुमच्या बायकोला त्रास.
बारा वर्षाचा.
नाना कमेंट जर आली ना मग पुन्हा बघू.
पूर्ण बांड म्हणजे माझे काळेच केस आहेत आणि काय तू झालीच डगरी म्हातारी होऊन
माय नानाची नाना दमाला ठसका लागन, पाणी प्या.
दमाने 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 काय बोला खरं.
मग ठसका लागला नाही तर काय होईल?
खोटं बोलल्यावर तसंच असतं या.
हा
मलाच म्हातारी करून टाकलं ना
हम्म
वा
कदर क देऊन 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 देऊन
तुझ्या चांगल्या स्वभाव होता म्हणून म्हातारी झालीच ग.
मग तर म्हणलं की
चांगला होता त्याच्यामुळे तर इथपर्यंत
हा म्हणूनच न्यांग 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 करायला लागली या.
हा नाही खा.
नाही करत ती.
काडीनं खाल्ला काय बचकानं खाल्ला काय, खा ना तिचा.
हा लोक सुद्धा म्हणतात हे कोण आहे हो मामा सोनवणे मामा तुमची. मी म्हणत असते जा दे असं जा कुणी बी काय करायचं घेणं आणि देणं,
हा उगाच उगाच.
मी नसतंय सांगा.
कशाला आबरू घालू.
हा उगाच काय पण खोटं बोलू नका.
आग म्हातारपणाला कशाला आबरू घालू, बायको कसं म्हणू.
अग मीच संग जात नाही.
ना ना नाही नाही आई सगळा देश फिरून येतात आणि नाना घरात बसतात कारण का आईला
हे बघ ती सुताराच्या पिढ्याने हिथंच घन आलेला हाया.
मला हा
मळीच्या मडक्यानं ग मळीचा मडका कसा गणत आहे. मी सारा भारत देश हिंडून येते या.
तुमच्या आधी हा तू सारा भारत देश येण्याच्या आधी माझं सगळं आधी पुढे डायलॉग असतो या, सगळे लोक मला बघत या
हो नसतंय काही उग ती तुम्हाला म्हणायचं हाया.
आव नाना
पुन्हा तुम्हाला बघत आहे.
आता पुण्याला चला बरं, मग
नाना
हा हो
म्हणते खरंच बाबा पुण्याला चला बरं आता.
चला बरं पुण्याला.
पुण्याला चला की मग, चला पुण्याला.
पुण्याला चला बरं चला अहो नाना किराणा भराय तुम्हाला आई सोबत कळंबला जा म्हणलं तर ती तुम्हाला जाणं नाही झालं
हो हा माझा इथं
ती
आम्हाला
आणि तुम्ही
म्हणतोय मी
आम्हाला
पुण्याला जाणार
का
गरज नाही.
आहेत का?
दम ती काय म्हणतोय मला नग तिच्या संग मी काळा हाय, तिच्या संगत मला नाही गोड दिसत मी, म्हणून ती येत नाही भिवून माया संगत.
हो अगं माझं नाक ना नुसतं नाकाचा शेंडा तर तुझं सारं शरीर मुग बी नाही की ग.
हो हो नसू द्या नसू द्या ना मग.
हा हा होय सांगायला लागलीस मला.
विशाल नाना आईला नाव ठेवायलाच का नाही
हा अग
हो
काय नाना वाटत आहे का नाही हो तुम्हाला?
ती त्या धनसडीवानी हे बघ.
ती हाय की मन हाय त्याची काय वाकट्या वाकट्या कुठं चालला तर चांगल्याला नाव ठेवाय.
अगं तुम्हाला काय माहिती आहे त्या डोंगरामध्ये धनसड्या माहिती आहेत का तुम्हाला? ती वर अशा टांगून घेत्या तसं तसं तर इथं नाक आणि तोंड आहे ग, बघू वाटत नाही मला.
हा हा आणि तुमचं नाही का?
मला नाव ठेवायचं चालले.
नाना काय बोलायला लागले.
बघ तर बन की
हम्म
अहो नाना आई जर अजून जर पेटली ना तर तुम्हाला कुठं पळावं ती सुद्धा कळायचं नाही.
पाणी प्या.
कळायचं नाही, चडीवरी धरून पळायचं कळायचं नाही, चडीवरी
उगा शांत बसा.
हा तर मला काय पळायचं यायचं नाही.
धरून.
हा
तो मी म्हणते
हा
उगा शांत बसून ती उगा शांत बसा की जरा, ऐका की जरा.
कशाला आता
म्हणजे तुम्हाला खाया पिया देते म्हणते तिचे सारवाडा टाका हो गे.
मग आता खाया पियाला नका का
हा
मायो मग खायला पियला नको का?
द्यायचं?
पोट भरायचं नको का आमचं?
काय बोलायला लाव त्या बिंडकुळी टुट फुट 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 करू करू ती पाण्यामध्ये बिंडकुळी कशी टराव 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 करते.
आम्ही नाही बोलत. राहतो बा. आला बघ आल्या असल्या
खाया दिला मध्येच बोलत असतेत का?
हा
आया
काय नाना बोलते
काय तुम्हाला
असल्या आला बघ.
बया.
कळतंय का ग?
बरं मोठा फाटलेला आहे माझा, मला नवे भाऊ मध्ये यायचं.
खोटं बोल पण रिटून बोल असते नाना तर सरळ.
तेक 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 त्या बिंडकुळीवानी आवाज काढला धाकट्या सुनाना. ए डकुसा ती बिंडकुळीवानी आवाज काढायला लागली धाकटी सून. काय म्हणते टरांग टरांग टरांग.
काय लावलाय कालवा सकाळी ना ए बाबा ना बघा ना ना काय काम धंदा असला तर
आला गे माय.
हा तसं कसं
बघा.
नाना काम धंदा असलं तर बघा
आयतं उठायचं.
आर काय हे ना काय मला काय घरातलं काय कचर कुंडी समजी रे खुशालच मरायला लागली या सपक तोंडी.
ना द्या माशा आणून खायला.
पाणी मला ठेवलंय का उतरून?
म्या पाणी ठेवलं होतं मिया.
हा तुझा काय गुलाम आहे का मी तुला पाणी द्यायला?
हाय हाय
आणि आई हाय का
हा
हाय गुलामच हाय,
दररोज
गुलाम आहे तुझा?
हाय गुलामच हाय
ना ना
कशानं कशानं गुलाम आहे का तुझा?
गुलामच हाय.
हा अग माझ्या पायाखाली चिपली आहेस के सपक तोंडी.
मायो
उगं बोलू नको मंडळी, एवढं बोलून माझी मला जायचे रानात काम धंद्याला.
नकुशे ना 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 एकच डायलॉग लावलाय सपक तोंडी
हा.
हो.
सपक.
हम्म.
जायचंय बघा.
हा.
नानाला असं बोलायला भेटत नव्हतं, असं बोलून निघाले हो
मग
हा मग
नाना, मस्त चान्स सांगून.
मग मग काय साठी मग मग मा- माझ्या माझ्या नादाला तुम्ही सुद्धा सुना सुद्धा लागू नका.
नाना लय बोलून निघत बाई. ओके
हा
नाही नाना, तुम्ही
बाया जा, काय
हा,
शब्दाला उत्तर देता बघा.
काम नाही असले तर बघा.
नाही तुम्हाला सुद्धा एकदा काठीनं हाणायला लावीन आता यायला मला बी बापानं फायदा नाही केलं. माझ्या साड्या सांगताव का
बरं बरं
बाई नाना, तुम्ही हळूच काय करताव की सगळं आपण मत्या होताय काठी हाणायचं काय?
बायकोला? माझ्या साड्या बायकोला सांगताव तुम्ही दोघी जणी.
काय सांगितलं? काय सांगितलंय आम्ही?
आई नाना असे म्हणले, आई तसे नाना म्हणले मग.
मग म्हणता वचन, बोलता वचन, बारीक
हा मग
मा नाना मग
कमेंट.
होय,
तुम्ही कसं बोलता तसं.
जाऊ द्या, भांडणं करू नका.
माझी बायको आहे मी बोलत, तुमचा संबंध आहे का?
ए गाजा पुढे ये. ए गाजा पडून घे. ऊन चमका दिसत नाही का? वरून ऊन येईल वर आहे त्याच्यावर.
राजा तुलाच नाही येईल.
हा, भांडणं बस करा. लेकराचे दोन तीन दिवस झाले सैराटचे व्हिडिओ दुनियाचे व्हायरल होईल.
हं.
त्याच्या खुशीमध्ये एक त्यांना डायलॉग घेऊन जाऊ दे त्यांचा.
हा, होऊ द्या का तुमचा एक डायलॉग?
घ्या ग त्या the- the- दलिंद्र आज्याच्या नादी लागू नका, टाकून दिलेल्या.
घ्या. हा घ्या घ्या माझं नावानं एक डायलॉग चांगला फर्स्ट क्लास.
हो.
नानाच्या नावाने.
हा,
घ्या तुमचे दोघे जण घ्या.
चंद्रमुखी मरा.
सगळे वस्तीवर गेले मग घेऊ का ते?
हा
सगळे वस्तीवर गेले जेवायला. मी काय बोलू आता, मला काय माहित नाही तर तुमचं. मग ते
मी
सांग किती.
ते सगळे वस्तीवर गेले.
कुठं म्हणलंय बा की
मी का म्हणले असं काहीतरी आहे की.
दादा दादाला दादाला नावाला.
दादा इकडे चल. हा बस इथं उभा राहा. हा हा हा, इकडे इथं.
हम्म, दादा म्हणतो हो.
हा हा
तू म्हणते तुझं डायलॉग ते.
दाद्या काय म्हणून हात.
तुला डायलॉग गेला ना.
दादा तू म्हणा आणि म्हणते हा.
चल चल.
इथं, हो.
आणि म्हणते हा, एक हिर दाखवते तुम्हाला दादा, तुम्हाला आणि
खाली उभा राहा, खाली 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 उमऱ्याच्या खाली उभा राहिला.
गण्या इकडे येतो, गण्या इथे
म्हणते हिर दाखवते
खाली
ये माझ्या,
आज.
उशीवर उभा राहिला का अजून?
गण्या इथे ये माझ्या पाशी. गण्या इकडे इथं दिसतोस की मध्ये ये.
माझं काय घेतो.
दिसतोस का तू मध्ये येतो उभं.
सगळे बाहेरचा डायलॉग मी अमर भैयाचा घेतो.
अच्छा उभा राहा.
सगळे वस्तीवर गेले जेवायला.
आणि आम्हाला इकडचं रान दाखव की.
बोल की, तू बोल की.
काय म्हणतो?
तू मी तू हा थांबा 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 चुकलं. हा घे तर.
हा.
सगळे वस्तीवर गेले जेवायला.
आणि आम्हाला इकडचं रान दाखव की.
काय झालं? काय नाही, आणि म्हणते इकडची हेच दाखवते. ए मी कुठे म्हणले तुम्हाला?
हा मग कोण म्हणलं?
जा दे तिकडे बी सगळं आपलंच आहे, जा.
होय कोण म्हणलं तिकडं त्यांना? कोण म्हणलं का? तू नाहीच म्हणले तर कोण म्हणलं का? दुसरे गावातले लोक का बाहेरचे लोक म्हणले?
बाई,
हा सांगायला लागलेत मला. होय
तुमच्या
हीच म्हणली ना ना
हा
पोरी काय
हीच म्हणली.
राईट राईट, करा बंद करा, बस झालं.
डोकं फोडून घेऊ का मी?
ना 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 घेतला डायलॉग, परफेक्ट डायलॉग घेतला सैराटचा. बाय बाय सगळ्याला. आमचा फॅमिली व्हिडिओ कसा वाटला सांगा.
हे उघडा.
धन्यवाद.
वरचं बाय.
बाय.
Bye bye bye.
धन्यवाद.